नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं SHREE GANESH Academy. मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं आपण शब्दांच्या पहिल्या पाच जाती. <clears throat> या व्हिडिओमध्ये बघू आपण शब्दांच्या उरलेल्या तीन जाती, ज्या की तीन आहे शब्दयोगी, उभयान्वयी आणि केवल प्रयोगी अव्यय. शब्दयोगी अव्यय म्हणजे काय, की ज्यामध्ये वाक्यात दिलेल्या दोन गोष्टींमधला आपल्याला एक रिलेशन समजत असेल. जसं की सपोज फॉर एक्झाम्पल, पक्षी झाडावर बसले आहेत. आता याच्यामध्ये दोन गोष्टी कोणत्या आहेत, पक्षी आणि झाड. या दोघांमधलं रिलेशन कोणत्या शब्दावरून कळतंय, वर या शब्दावरून. म्हणजे पक्षी कुठे बसलेले, झाडाच्या वर बसलेले. तर वर हा शब्द झाला तुमचा शब्दयोगी अव्यय. नेक्स्ट आहे उभयान्वयी अव्यय. उभयान्वयी कोणाला म्हणू आपण, जो शब्द दोन वाक्य, दोन नाम, दोन सर्वनाम यांना जोडण्याचा प्रयत्न करतोय त्या शब्दाला म्हणतो आपण उभयान्वयी अव्यय. रमेश आणि सुरेश गावाला जात आहे. या वाक्यामध्ये बघा रमेश सुरेश हे दोघं नाम आलेले. या नामांना जोडला कोणत्या शब्दाने, आणि या शब्दाने. <clears throat> त्याच्यामुळे आणि हा शब्द आला तुमचा उभयान्वयी. आणि, किंवा, म्हणून, कारण, तर हे असे जे शब्द यांना म्हणतो आपण उभयान्वयी अव्यय. आणि शेवटचा एक केवल प्रयोगी अव्यय. केवल प्रयोगी म्हणजे काय, ज्या शब्दातून आपल्याला आपल्या भावना प्रकट करता येत असतील, जसं की एखादी आनंदाची भावना असेल, दुःखाची भावना असेल, एखादी आश्चर्यचकित करणारी भावना असेल, ती ज्या शब्दाने व्यक्त करतो आपण त्याला म्हणतो आपण केवल प्रयोगी अव्यय. जसं की या शब्दामध्ये अबब केवढा मोठा साप आहे, यामध्ये अबब जो शब्द आहे त्याला यूज केलेला आहे एक्सक्लामेटरी मार्क. तर या चिन्हावरून लक्षात येतं की हा जो शब्द आहे हा आहे आपला केवल प्रयोगी अव्यय. तर या होत्या शब्दांच्या आठ जाती. तुम्हाला माहिती मिळाली असेल, थोडं तुम्हाला नॉलेज भेटलं असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.